नमस्कार, मी रमेश पंडित. जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. वनपरिक्षेत्र अधिकारी श्री.काळे यांच्या गैरकारभाराच्या चौकशीची रिपब्लिकन सेनेकडून केली मागणी. लोहा सामाजिक वनीकरण कार्यालयाचे वनपरिक्षेत्र अधिकारी श्री.काळे यांच्या कार्यकाळात मनरेगा अंतर्गत व अटल वन धन योजनेअंतर्गत केलेल्या कामांची आणि वृक्ष लागवडींच्या सायडांची चौकशी करण्यात यावी, या मागणीसाठी रिपब्लिकन सेनेचे माजी मराठवाडा उपाध्यक्ष अनिल दादा गायकवाड यांनी निवेदनाद्वारे विभागीय वन अधिकारी नांदेड यांना आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. संपादक प्रदीप मगरे, नांदेड.
माजी मराठवाडा उपाध्यक्ष, रिपब्लिकन सेना या सामाजिक वनीकरण कार्यालयाला भेट दिली असता अनेक वेळा या ठिकाणी भेट दिली, परंतु या कार्यालयामध्ये एका कर्मचाऱ्याशिवाय इतर कोणीही या ऑफिसमध्ये कार्यालयामध्ये उपस्थित राहत नाही. अनेकदा भेटी दिल्या. म्हणून पहिल्या प्रथम या माध्यमातून माझी या लोहा तालुक्याचे तहसीलदार आदरणीय परळीकर साहेब यांना माझी विनंती आहे की आपण तहसीलदार या नात्यानं या कार्यालयाचा पंचनामा करावा. तसेच विभागीय वन अधिकारी साहेब नांदेड यांना मी 20 तारखेला अर्ज दिलेला आहे. 10 जानेवारी 2025 रोजी या लोहा तालुक्यामध्ये वनपरिक्षेत्र अधिकारी श्री.काळे साहेब यांच्या कार्यकाळामध्ये जेवढे वृक्ष लागवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे त्याची या ठिकाणी जनगणना झाली पाहिजे. आणि लोहा शहरातील कोरट परिसरामध्ये अटल वनधन योजनेअंतर्गत 6000 झाडांचं उद्दिष्ट ठेवून 6000 झाडांचा फलक त्या ठिकाणी लावून 3000 देखील झाडं त्या ठिकाणी लावण्यात आलेले नाहीत. या लोहा तालुक्यामध्ये श्री.काळे आले तेव्हापासून संपूर्ण भ्रष्टाचार या ठिकाणी वाढलेला आहे. अनेक वृत्तपत्रामध्ये बातम्या देखील वृत्तपत्रामध्ये छापून आलेल्या आहेत. म्हणून या माध्यमातून विभागीय वन अधिकारी यांना रिपब्लिकन सेनेच्या वतीनं मी विनंती करतो की आपण या श्री वनपरिक्षेत्र अधिकारी श्री.काळे यांच्या कार्यकाळात झालेल्या सर्व कामाची चौकशी करण्यात यावी. याकरिता आपल्या कार्यालयासमोर 10 जानेवारी 2024 रोजी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं बेमुदत आमरण उपोषण करण्यात येणार आहे. तेव्हा या सर्व प्रकरणाची आपण तात्काळ दखल घेऊन गांभीर्याने नोंद घ्यावी अशी मी आपणास विनंती करतो.